नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की ऑपरेशन सिंदूर नंतर भारत ब्रह्मोस मिसाईल संदर्भात पाच मोठे प्लॅन करत आहे आणि त्या संदर्भातली हे न्यूज आहे, आपण इथे पाहू शकता. Five things India is planning to do with BrahMos after Operation Sindoor success. तर आपण या न्यूजला या व्हिडिओमध्ये आपण इथे कव्हर करूया आणि या न्यूजला आपण डिटेलमध्ये बघूया आणि ते पाच गोष्टी कुठल्या आहेत की जे भारत ब्रह्मोस संदर्भात समोर करत आहे ते डिटेलमध्ये समजून घेऊया. ब्रह्मोस मिसाईल संदर्भात तुम्हाला माहिती असेल की ब्रह्मोस हे एक सुपरसोनिक मिसाईल आहे, म्हणजे ती आवाजाच्या वेगापेक्षा तीन पट जास्त वेगाने ट्रॅव्हल करते आणि त्याची रेंज सध्या आहे चारशे किलोमीटर सध्याची त्याची ब्रह्मोसची रेंज आहे आणि त्याची ॲक्युरेसी ही पिन पॉईंट ॲक्युरेसी आहे. ऑपरेशन सिंदूर सं दरम्यान आपण त्याची ॲक्युरेसी जी आहे ते बघितली आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी सुद्धा इथे ॲक्सेप्ट केलेलं आहे की we are ready to act after prayer but India launched BrahMos. म्हणजे पाकिस्तान हल्ला करणार होता पण भारताने पहिलेच ब्रह्मोस मिसाईल स्ट्राईक केली आणि पाकिस्तानचं मोठं नुकसान केलं हे त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. ब्रह्मोस मिसाईलची जर विशेषता पाहायची झाली तर प्रिसिजन स्ट्राईक्स ही ब्रह्मोस मिसाईलची विशेषता आहे, म्हणजे पिन पॉईंट ॲक्युरेसी आहे. एक मीटरचं फक्त त्याचा जो डिफरन्स आहे, तो एरर आहे तो येऊ शकतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आता आपण पुढे पाहूया की भारत सरकार जे आहे ते ब्रह्मोस संदर्भात कुठल्या पाच गोष्टीवर काम करत आहे ते एक एक पॉईंट आपण इथे समोर पाहूया. सर्वात पहिला जो पॉईंट आहे तो म्हणजे एक्सटेंडेड रेंज ऑफ ब्रह्मोस. ब्रह्मोसच्या एक्सटेंडेड रेंज व्हर्जनवर सुद्धा सध्या काम सुरू आहे. सुरुवातीला तिची रेंज होती दोनशे नव्वद किलोमीटर आणि सोबत भारतावर एक्सपोर्ट रेस्ट्रिक्शन सुद्धा होते, रशियावर एक्सपोर्ट रेस्ट्रिक्शन होते, कारण काय की Bharat M T C R join नव्हता. भारत दोन हजार सोळामध्ये M T C R join झाला. एम टी सी आर काय आहे तर मिसाईल टेक्नॉलॉजी कंट्रोल रिजिम, म्हणजे हे असं एक क्लब आहे की त्याचे जे मेंबर आहेत की ते जे त्या ग्रुपचे मेंबर नाही अशा देशांना ते ते टेक्नॉलॉजी जे आहे ते पास करू शकत नाही, देऊ शकत नाही. त्यामुळे रशिया भारताला टेक्नॉलॉजी देऊ शकत नव्हता. पण दोन हजार सोळामध्ये भारताने M T C R join केल्यानंतर भारताने त्याच्यावर डेव्हलपमेंट केली आणि त्यामध्ये डेव्हलपमेंट करून चारशे किलोमीटरची रेंज सध्या भारताकडे ब्रह्मोस मिसाईलची सक्सेसफुली आहे आणि भारताने ते टेस्टसुद्धा पाकिस्तानमध्ये सध्या केलेलं आहे. आता भारताचा समोर प्लॅन आहे की up to eight hundred kilometre range हा प्लॅन आहे आणि भविष्यात पंधराशे किलोमीटरपर्यंतचा सुद्धा भारताचा प्लॅन आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हे यासाठी महत्त्वाचं आहे की भारताला मिसाईल सोडण्यासाठी शत्रूच्या सीमेमध्ये जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही. जसं भारत पाकिस्तान युद्ध आहे किंवा भारताचा सर्वात मोठा धोका पाकिस्तानकडून नसून तो चीनकडून आहे, अशा वेळेस जर भारताने याची रेंज पंधराशे किलोमीटर केली तर चीनचे सर्व एरिया जे आहेत त्या मिसाईलच्या रेंजमध्ये येतात.
दुसरं जे काम ब्रह्मोस मिसाईल संदर्भात भारत करत आहे ते म्हणजे सबमरीन लॉन्च ब्रह्मोस, म्हणजे जे पाणबुड्या असतात त्यातून ब्रह्मोस लॉन्च करण्यासाठी भारत जो आहे तो रिसर्च अँड डेव्हलपमेंट त्याच्या सध्या चालू आहे. त्यामुळे काय होईल तर सेकंड स्ट्राईक कॅपेबिलिटीज आपल्या भारताची डेव्हलप होईल. जसं भारत आता जमिनीवरून मार करू शकतो, हवेतून मार करू शकतो, समुद्रात जहाजावरून मार करू शकतो, तसंच सबमरीन्समधून सुद्धा म्हणजे पाणबुडीमधून सुद्धा ब्रह्मोसला लॉन्च करता येईल आणि त्यामुळे एक व्हेरायटी लॉन्चिंगसाठी भारताला मिळेल आणि त्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तिसरा जो मुद्दा आहे तो आहे म्हणजे miniaturise BrahMos for fighter jets. Fighter जेट्ससाठी लहान प्रकारचे जे लहान साईजचे जे ब्रह्मोस मिसाईल आहेत ते त्याची निर्मितीसुद्धा भारताने करायला सुरुवात केलेली आहे. त्यालाच नाव दिलेलं आहे ब्रह्मोस एन जी. ठीक आहे, यामध्ये काय असणार आहे, ला वजनाला लहान आणि हलकी प्रकारचे ब्रह्मोस मिसाईल असतील, ज्याचं वजन जवळपास दीड टन असेल. आता सध्याचे जे ब्रह्मोस मिसाईल आहे या मिसाईलचं वजन आहे जवळपास तीन टन आणि त्याची आता हलकी जे व्हेरियंट राहतील त्याचे वजन असेल दीड टन. भारताने सुखोई थर्टी एम के आयमध्ये सुद्धा त्या एन जी व्हेरियंटला लावून त्याची सक्सेसफुली टेस्टसुद्धा केलेली आहे. आणि भविष्यात असं होईल की राफेलमध्ये झालं आणि तेजसमध्ये झालं, या विमानांमध्ये सुद्धा हे जे ब्रह्मोस एन जी मिसाईल आहे याला लावता येईल. त्यामुळे भारताकडे एक मिसाईल्सची व्हेरायटी जी आहे ते येणार आहे. यानंतर महत्त्वाचं जे काम सुरू आहे ते म्हणजे हायपरसोनिक ब्रह्मोस टू, ज्यालाच म्हटलं जातं ब्रह्मोस एच. यामध्ये काय विशेषता आहे तर याची स्पीड असणार आहे पाच ते सात Mach, Mach five to Mach Mach seven, म्हणजे आवाजाच्या वेगापेक्षा पाच पटीने ते सात पटीने वेगाने हे ट्रॅव्हल करतील. आणि सध्याचं जे त्याची स्पीड आहे ब्रह्मोसची ती आहे मॅक थ्री, म्हणजे आवाजाच्या वेगापेक्षा तीन पट वेगाने ते ट्रॅव्हल करते. नंतर त्याचा फायदा असा होईल की ॲडव्हान्स रे रडार जे असतात, जसं आता आपल्या भारताकडे एस फोर फोर हंड्रेड आहे, थाड आहे अमेरिकेचं, तर हे जे ॲडव्हान्स रडार सिस्टीम आहे त्यासुद्धा या हायपरसोनिक ब्रह्मोस मिसाईलला ट्रॅक करू शकणार नाही किंवा ट्रॅक करताना त्यांना खूप जास्त अडचण येतील, कारण त्याचा वेग खूप जास्त असेल. त्यामुळे काय होईल, इंटरसेप्ट करू शकणार नाही. आणि हे जे मिसाईल आहे हे रिसर्च अँड डेव्हलपमेंट फेजमध्ये चालू आहे आणि असं अपेक्षित आहे की अर्ली दोन हजार तीसच्या दशकाच्या सुरुवातीच्या वर्षांपर्यंत ही जी मिसाईल आहे ब्रह्मोस एच ही तयार भारताकडे असेल. पाचवा जो सर्वात महत्त्वाचा आहे की भारतात ब्रह्मोसचं मिसाईलचं उत्पादन करणे आणि त्याचं वेगवेगळ्या देशांना निर्यात करणे. तर त्यामध्ये आता सध्या व्हिएतनाम, इंडोनेशिया, फिलिपिन्स हे इंटरेस्टेड सुद्धा यामध्ये आहेत. तर ह्या पाच गोष्टीवर भारत सध्या ब्रह्मोस मिसाईल संदर्भात काम करत आहेत की ज्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि भारताला आत्मनिर्भर डिस डिफेन्स क्षेत्रामध्ये बनवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि भारताचा डिफेन्स क्षेत्र ग्रो त्यामुळे करणार आहे आणि भारत जे वेपन्स आहेत ते सुद्धा एक्सपोर्ट या रिसर्चमुळे होणार आहे. त्यामुळे ही न्यूज खूप महत्त्वाची होती म्हणून तुमच्यापर्यंत हा जो टॉपिक आहे मी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला मला नक्की कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. Thank you.